आज हनुमान जयंती आहे. हनुमान जयंतीच्या मी सुरुवातीला शुभेच्छा देतो. आज खरं तर देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले होते. रायगडला भेट देण्याच्या करता आज छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे पुण्यतिथी होती आणि तिथं पण आम्ही समाधीचं जाऊन दर्शन घेतलं. तिथंही जे काही युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये साधारण काय आपण पुढं त्या विचाराने कसं जायचं, काय जायचं ह्याच्याबद्दलची सगळी चर्चा, भाषणं वगैरे झाली. वेळ कमी होता त्याच्यामुळं मी काही भाषण केलं नाही, परंतु मुख्यमंत्र्यांचं त्यांचं डी सी एमचं भाषण वगैरे झालं. आणि आज रयत शिक्षण संस्थेची रयत शिक्षण संस्था ही बहुजन समाजाच्या मुलांच्याकरता, गोरगरिबांच्या मुलांच्याकरता, ग्रामीण भागाच्या मुलांच्याकरता कर्मवीर अण्णांनी काढलेली ही संस्था आहे. आणि ती संस्थेमध्ये आज साडेचार लाख विद्यार्थी विद्यार्थिनी शिकतायत. आता एक नवीन कन्सेप्ट आलेला आहे ए आयचा. त्याच्या संदर्भात आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणून आपण ज्याला म्हणतो कृत्रिम बुद्धिमत्ता मराठीमध्ये बोलायचं झालं तर. आणि त्याच्याबद्दल काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे होते. आज नियामक मंडळात स्वतः साहेब पण हजर होते, बाकीचे पण मान्यवर दिलीप वळसे पाटील साहेब असतील, विश्वजित कदम साहेब असतील, रामशेठ ठाकूर साहेब असतील, असे अनेक अनिल पाटील साहेब असतील, असे अनेक भगीरथ शिंदे साहेब असतील, असे अनेक मान्यवर तिथं हजर होते. आणि त्याच्यामध्ये काही विषय राज्य सरकारच्या हायर अँड टेक्निकल एज्युकेशन डिपार्टमेंटशी पण संबंधित होते आणि त्याच्यामुळं त्या विषयाच्या संदर्भामध्ये पण चर्चा होणार होती. आणि आमच्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटशी पण काही विषय संबंध संबंधित होते. आणि त्याच्यामुळं बरेच चोवीस का पंचवीस विषय होते. ती चर्चा दुपारी दोन वाजल्यापासूनच मीटिंग सुरू झाली होती, परंतु मी अमित शहा साहेबांचा टेक ऑफ सुतारवाडीहून झाल्यावर इकडं आलो आणि मी चार वाजल्यापासून चार ते सात ते मीटिंग अटेंड त्या ठिकाणी केली. आणि त्याच्यामध्ये शेवटी सगळ्यांनी मिळून ही संस्था चालवायची ही परंपरा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण चव्हाण साहेबांच्यापासून ती चालत आलेली आहे. दादांनी पण त्याच पद्धतीनं पुढं नेली, साहेब पण त्याच पद्धतीनं पुढं नेत आहेत. म्हणून त्याच्यामध्ये अनेक विषयांच्या संदर्भामध्ये कसं आपण मुलांची गुणवत्ता वाढवू शकू, कशी काय अडचणी येत आहेत, काय गोष्टी सरकार म्हणून आम्ही लोकांनी केल्या पाहिजे, काय पालकांना देखील एक नवीन म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता वाढीच्या दृष्टिकोनातनं ग्रामीण भागातल्या मुलांना, शहरी भागातल्या मुलांना जिथे जिथं रयतच्या शाखा आहेत तिथं तिथं देखील ह्या सुविधा आपल्याला कशा देता येतील याबद्दलचं लाईन ऑफ ॲक्शन त्या ठिकाणी ठरलेली आहे. अशा पद्धतीची ही बैठक झाली आणि त्या बैठकीच्या करता मी आलेलो होतो.
बाकी दुसरं काही नाही.
दादा दादा अर्थ खात्याच्या फायली क्लिअर होत नाहीत असं आज तक्रार जी आहे ती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अमित शहांच्याकडे केली असं माहिती समोर येते.
मला अमित शहा साहेब असं काही बोललेले नाहीत. हे प सूत्रांच्या माहितीनुसार सांगणं बंद करा. या संदर्भात मी सकाळपासून त्यांचा टेक ऑफ मुंबईला होईपर्यंत ब मी बरोबर होतो, स्वतः देवेंद्रजी बरोबर होते, स्वतः एकनाथराव शिंदे बरोबर होते. आणि एकनाथराव शिंदे साहेबांना काही सांगायचं असेल तर आमचे संबंध चांगले आहेत, त्याच्यामुळं ते तिकडं तक्रार करतील असं मला अजिबात वाटत नाही. जर काही असेल तर ते डायरेक्ट माझ्याशी बोलतील, सी एम सी बोलतील. आम्ही दर आठवड्याला अनेकदा सरकारच्या वेगवेगळ्या महत्त्वाच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये एकत्र बसत असतो, बोलत असतो, चर्चा करत असतो, मार्ग काढत असतो.
दादा, रायगडच्या पालकमंत्री पदाचा विषय अजून सुद्धा चर्चा होतीये, त्याच्यावर काय नेमकं?
आम्ही त्या त्याबद्दल काही आपण काळजी करू नका, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. त्याचा यंदा टी पी सीचा प्लॅन पण जिल्हा वार्षिक योजनेच्या संदर्भामध्ये त्यांना जो काही निधी द्यायचा आहे तो पण निधी आम्ही दिलेला आहे आणि त्याच्यातनं मार्ग निघेल, मार्ग निघाला निघाला तुम्हाला सांगितलं जाईल.
ज- जिल्हा परिषद दा- दादा जिल्हा परिषद अ, जे गुलाबराव पाटलांचं एक विधान आहे की जिल्हा परिषदेचे जी मुलं आहेत ते आता संख्या कमी होऊ लागलेली आहे. जसं आम्ही पक्ष फोडला तशा पद्धतीनं आता मुलं पण फोडा अशा पद्धतीचं एक विधान केलेलं आहे त्यांनी गुलाबराव पाटलांनी.
काय होतं पत्रकार मित्रांनो, मी तुम्ही एकदम प्रश्न विचारता काय कुणी बोललेलं आहे ते आम्हाला काही माहिती नसतं.
नेते मंडळी हां.
मी गुलाबराव पाटील माझे सहकारी आहेत, मंत्रिमंडळात आम्ही एकत्र काम करतोय, मागं देखील आम्ही एकत्र काम केलेलं आहे. त्याच्यावर मी त्यांच्याकडनं माहिती घेईल नक्की तुम्ही काय बोललेलं आहात, कारण त्या संदर्भातली व्यवस्थित माहिती घेऊन त्याला उत्तर दिलं. पुन्हा मी जर माहिती न घेता तुमच्या प्रश्नावर उत्तर काहीतरी दिलं की त्याच्यातनं वेगळा अर्थ काढला जातो आणि ते मग एकीकडे गुलाबराव आमचे पाटील अर्धा त्या टी व्ही स्क्रीनला दाखवायचे आणि अर्धा अजित पवार दाखवायचे, बरं काहीच माहिती नसतं त्याच्यावर. काही पण येऊ का, राज्यातल्या गोरगरिबांच्या मुलांना मुलींना शिक्षण देण्याच्या करता जिल्हा परिषदेच्या शाळांचं योगदान हे तुम्हाला मला नाकारता येणारच नाही. बासष्ट साली आपल्या स्वर्गीय चव्हाण साहेबांनी स्थानिक स्वराज्य संस्थांची स्थापना केली, पंचायत समिती जिल्हा परिषद काढल्या आणि त्याच्यात अनेक जण जिल्हा परिषदेच्या शाळेच्या मध्ये शिकलेले मुलं आपल्याला माहिती आहे. किंवा स्वर्गीय आर आर पाटील पण जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकले. आर आर स्वतः गृहमंत्री असताना त्यांची मुलं पण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकत होती. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्या एकंदरीतच काही काही भागामध्ये, म्हणजे परवा मला दादाजी भुसे सांगत होते, नाशिक जिल्ह्यामध्ये काही शाळा अशा आहेत की तिथले शिक्षक इतकं चांगल्या पद्धतीनं तिथं शिकवतात की लोक आपणहून तिथं लाईन लागते की जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये प्रवेश घेण्याच्या करता. आणि म्हणूनच ह्याचं अनुकरण करण्याच्या संदर्भात आमच्या शालेय शिक्षण विभागाने एक कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे आणि तिथं ज्या काही अपूर्तता असतील त्या पूर्ण करण्याची जबाबदारी सरकार म्हणून आम्हा लोकांची आहे आणि त्याच्यातून त्याचा दर्जा वाढावा म्हणून तर आपण सेमी इंग्रजी सुरू केलं. पूर्वी ते नव्हतं, पूर्वी आपल्याला आठवत असेल पाचवीपासून इंग्रजी असायचं, परंतु आपण स्वर्गीय रामकृष्ण मोरे साहेबच शालेय शिक्षण मंत्री असताना त्या पद्धतीचा निर्णय घेतला. आता तर काही काही ठिकाणी नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका आणि काही जिल्हा परिषदेच्या ठिकाणी पण त्यांनी प्रयत्न करून म्हणजे आता सी बी एस सीचं पण शिक्षण देता येतं का काय अशाही पद्धतीचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू केलेला आहे. काही काही ठिकाणी ऑलरेडी शाळा सुरू झाल्यात. त्याच्यातनं एक तक्रार, एक टीका होती की मराठी भाषा, मराठीचं आपण समर्थन केलं पाहिजे, तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि मग कशाकरता आपण मराठीमध्ये मुलांना शिकवायचं नाही. पण काही पालकांचं म्हणणं आहे की बाबा आम्ही घरात मराठी बोलतो, आमच्या मुलांना मुलींना मराठी लिहिता वाचता येतं, परंतु आम्हाला इंग्लिशमध्येच त्यांना शिकवायचं आहे, असाही वर्ग मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतो. आता तुम्ही पत्रकार मित्र जेवढे माई मला प्रश्न विचारतायत त्याच्यातली लग्न झालेली असेल आणि तुम्हाला मुलं असतील तर तुम्ही पण बहुतेकांनी तुमची स्वतःची मुलं ही इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये टाकली असतील. ही फॅक्ट आपण नाकारू शकत नाही. त्याच्यामुळे मराठी ही आपली मातृभाषा आहे, त्याबद्दल तर आपल्याला आदरच आहे, प्रेमच आहे, अभिमानच आहे. आणि म्हणूनच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी अनेक वर्ष महाराष्ट्राच्या जनतेची मागणी होती, आग्रह होता, परंतु शेवटी ती मागणी पूर्ण करण्याचं काम, तिला मराठी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम हे पंतप्रधान मोदी साहेबांनीच केलं आणि त्याचं महाराष्ट्रातल्या जनतेने कौतुक केलं. आम्ही पण लोकांनी कौतुक केलं, आभार मानले, धन्यवाद दिले.
दादा, शेवटचा प्रश्न, रायगडावर जो आज जो कार्यक्रम झाला त्या ठिकाणी तुम्हाला बोलण्याला वेळ दिला गेला नाही असं एकूण ह्याच्याबद्दल चर्चा.
हे अजिबात खोटं आहे. मला त्यांनी बोलायला सांगितलेलं होतं, परंतु ती जवळपास तिथं दोन वाजून गेलेले होते. मीच म्हणलं की आता डायरेक्ट मुख्यमंत्री बोला आणि अमित भाई शाहसाहेब बोला. त्या संदर्भामध्ये राज्याच्या वतीनं मुख्यमंत्री बोलले तरी आम्ही बोलल्यासारखं आहे. ज्यावेळेस कार्यक्रमाला उशीर होतो त्यावेळेस, आणि युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे तर आपलं दैवतच आहे, तिथं त्यांच्याबद्दल ज्या काही आपल्या सगळ्यांना अभिमान वाटतो आणि आम्ही गड किल्ल्यांचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. आज बोलत असताना मुख्यमंत्र्यांनी अरबी समुद्रामध्ये भव्य आणि दिव्य असं स्मारक करण्याच्या बद्दलचा प्रश्न का प्रलंबित आहे ते सांगितलं, सुप्रीम कोर्टामध्ये ती मॅटर आहे ते सांगितलं, ते जवळपास आता संपत आलेलं आहे ते सांगितलं, किंवा बाकीच्या बाबतीमध्ये देखील तिथं की मुलांना मुलींना शाळेतल्या प्रत्येकाला त्यांच्या शालेय जीवनामध्ये एकदा तरी दर्शन म्हणजे रायगडाचं दर्शन तिथं देता यावं, त्यांना नेता यावं आणि इतर काही गोष्टी आहेत त्याच्याहीबद्दलची त्याच्यामध्ये चर्चा झाली. बाकीच्या कामाच्याबद्दल आता तिथं पुरातत्व विभागाच्या संदर्भातलं काम चालतं. आम्ही निधी द्यायला तयार आहे, परंतु ते काम हेरिटेज त्या काळामध्ये जसं होतं तसंच करायचं, त्याच्यामुळं विलंब लागतो, त्याच्यामुळं ते चुन्यामध्येच करावं लागतं, त्याच्यात गूळ असतो, चुना असतो, जे काही पूर्वीच्या काळातलं मिश्रण असायचं त्या तशाच पद्धतीनं तिथं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे की स्वतः आम्ही लोक सगळेजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी देखील शिवनेरीला जाऊन जिथं महाराजांचा जन्म झाला तिथं त्यांना अभिवादन करतो, तिथं दर्शन घेतो आणि राज्याभिषेकाच्या वेळेस पण आता आपण जातो. आज मुरलीधर मोहोळांनी इथून पुढं पुण्यतिथीच्या दिवशी तिथं पुष्पवृष्टी व समाधीवर करायची अशा पद्धतीनं सांगितलेलं होतं. आज त्याचे पण आणि ते दरवर्षी करायचे अशा प्रकारे सूचना दिल्या गेलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळं माझी पत्रकार मित्रांना विनंती आहे, मला सी एम पण म्हणले दादा बोला, परंतु तिथं पाच मिनिटात आणि दहा मिनिटात शेवटी बोलणं बोलायचं म्हटलं तर कमी बोललं तर अरे दादा महाराजांच्याबद्दल काहीच बोलले नाही, म्हणजे सगळीकडनंच तसं नाही आहे. महाराज दैवत आणि अभिमान आहे सगळ्यांना.
धन्यवाद.
दादा, काउन्सिल बैठकीत आज दोन पवार गट एकत्रित, दोन दोन पवार एकत्रित आहेत. राजकारणात आगामी काळात एकत्रित असणार का असेच?
अरे बाबा, तुम्ही का सारखं सारखं ते उकरून उकरून काढताय? तुम्हाला काय दुसरे विषय नाहीत का? शेवटी ही संस्था ही सर्वांची आहे आणि त्या संस्थेमध्ये साहेब तिथं प्रमुख अध्यक्षपद भूषवत आहेत आणि त्याच्यामध्ये मिटिंगच्या वेळेस बोलवलेलं होतं आणि आमचंही येणं कर्तव्य होतं, त्याकरता मी पण आलो आणि माझ्याबरोबर मकरंद आबा पण आले. आणि अतिशय ग्रामीण भागातल्या मुलांना मुलींना दर्जेदार शिक्षण देण्याच्या दृष्टिकोनातनं जी काही नवीन आव्हानं आपल्यासमोर आहेत, जे काही नवीन ए आय किंवा आणखीन वेगवेगळ्या गोष्टी पुढे येतात, त्याचं ज्ञान देखील माझ्या ग्रामीण भागातल्या मुलांना मुलींना मिळालं पाहिजे. त्याबद्दल ज्या उद्देशाने कर्मवीर अण्णांनी संस्था काढलेली आहे तो उद्देश सफल होण्याच्या करता सगळ्या नियामक मंडळांनी आणि सगळ्या सन्माननीय सदस्यांनी, अध्यक्ष, चेअरमन, बाकीचे सगळे सचिव, सगळ्यांनीच त्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. त्याच्यातनं आम्ही पुढे चाललो. धन्यवाद.